सो आम्ही चाललो आहे धोदानेश्वर मंदिर, तिकडे वॉटरफॉल आहे, त्या साईडला चाललो आहे. म्हणजे मंदिर तर इथेच आहे. आता वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो गेल्यावरती. आता आम्ही धोदानीला आलो आहे, चौघे चाललो आहे, मित्र, मित्राची वाईफ आणि आम्ही दोघे, सोम आणि मी. इकडे जेवण वगैरे घेतलं आहे, तिकडे पाण्याच्या बॉटल आहेत. बघूया आता किती वेळ लागतो जाण्यासाठी.
मग काय शंभर मीटर झाले.
अच्छा, म्हणजे वॉटरफॉल आलाय पहिला वरती. चला, कर्डिलेंची खडी आली. चला चला, या लवकर.
काय म्हणतील, चलो.
पहिल्यांदाच चाललो मी पण.
का इथं?
मग
माझं तर आता
आई माझ्याकडे काय चिकन आणि राईस आहे ना हा?
चिकन आहे, ताट आहेत, कांदे आहेत.
कांदे, बटाटे, वांगी. दम लागला. भाईने बॉटल घेतलेत पाण्याच्या.
हे अरे आमचे पण काढ.
काढतोय.
मॅडम, पाण्यातून या. पाण्यातूनच यायचं असं नाही. नाही नाही नाही, इकडे नंतर बसू आपण, पहिले इथे ब्रेक घे.
हा हा ऑसम प्लेस आहे, एक नंबर. हे दोघे लेट आले, वरतून जागा होती तिकडून आले, आता इकडून आलेत दगडातून. आणि हा इकडे आम्हाला घेण्यासाठी आलाय. काय चिकन का? चिकन भात प्लेट सगळा रेडी करून आणलाय मी. आता मस्तच एन्जॉय करणार आहात पावसामध्ये.
छोटे छोटे पाऊल टाक. कुठले चालले त्या बाजूने जा. जिंकला दादा माझा, जिंकला.
मस्तच असा पाऊस आलेला आहे आणि छकडा सुटलेला आहे. बाबा हे बघ,
जय श्रीराम.
त्या ट्रॅक मध्ये ना धबधब्याच्या इथं बसायला पण जागा नाही. कुठले ट्रॅव्हल
टाइमलेस लावायला पाहिजे.
सायकल तिकडे का चालला
अरे त्या मुलाला घेऊन चाललाय तो.
मग काय तो परत येणार त्या पोराला इकडे घेऊन येणार.
बघ ना, काय मग गरज काय जायची?
काय कुठल्या एरिया
लहान मुलाला नेता येत नाही, दुसऱ्यांनी नेलंय आणि येतो येईल पण मग कसं करेल तो?
नका एवढी मेन्शन करू, तिकडे एवढी जागा पडली मजा करायला.
काय गरज आहे?
आपण इकडे असं येत होतो, काही हे भोळे लोक इकडे अरे कसला धबधबा भेटतो युट्यूबवर लावून बघा आहे झालेला धबधबा.
धबधबा बघायचा आहे आम्हाला, बेटा बेटा. आम्हाला आम्हाला बेडा बेडा बघायचा आहे, बेडा बेडा.
तर तो चप्पल <laughs> चप्पल अडवायला गेलाय आणि याची चप्पल गेली तेव्हा नाही गेला अडवाला. म्हणजे हवा कसली असेल बघ,
ते माहिती ना तुला पाणी
पाणी एवढा उडतोय की हवा कसली असेल मध्ये,
वरती अरे आता होतं माच आहे वरती शेती
खतरनाक.
ते शेती म्हणा जागेवरती सांगतो जागेवरती
हे बाई तिकडे गेले बसायला.
जय श्री राम.
मग हे मेसेज आला असेल ना? काय येऊ मॅडम, तुम्ही शूटिंग मध्ये येणार आता मस्तपैकी.
नाही नाही नाही, चला चला, कपल चाललाय वास्को दी गामा.
माहिती का?
सागर एक नंबर प्लेस आहे. नेक्स्ट टाइम डबल येणार आम्ही. मस्तच वाटतंय. फॅमिलीसाठी ठीक आहे. या इकडून ये, इकडे. ये इथून ये, इथून ये. हा <laughs> ओय, इथून ये, इथून.
मस्त लोकेशन आहे यार. नेक्स्ट टाइम फॅमिली, माझे मुलं आणि बायको वगैरे. मस्त वाटतंय, मस्त शांत ठिकाण, शांत. ऍक्च्युली इकडे मस्त लहान मुलं आंघोळी पण करतील आणि इकडं मस्त कुकिंग पण होईल आपली. येऊ आपण एक दोन महिन्यात. अरे याने इकडून यायला सांगितलं, ते गेले बघ कुठे. सो चला मित्रांनो, आम्ही आता इथून चालू आहे आता रिटर्न. ॲक्च्युली पुढच्या ब्रिज आहे तिथं तर आम्ही थांबणार होतो आता. मित्र येत आहेत. चला आम्ही आता नेक्स्ट लोकेशनला आलोय. इकडं मस्त लोकेशन आहे आणि तुम्हाला यायचं असेल तर कधी पण या इथं. कुठे काय माहीत, तुम्हाला कधी यायचं असेल तर नक्की या इकडे धोदाणी येथे. मस्त लोकेशन आहे, फॅमिलीसाठी तर खास आहे. ॲक्च्युली एवढं पण डीप नाही, काय नाही, फक्त हे बघ एवढंच आहे डीप, पण लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी मस्त आहे. जेवढी पण फॅमिली असेल ते तेवढे या इकडे, मस्त पैसे वसूल. चला आम्ही आमच्या इकडे आई आधी आईकडे चहा प्यायला आलोय. आई कशी आहेस? बरे आहे ना? मस्त मजेत. चला आता आपण चहा पिऊ इकडे. धोदाणी येथे आलोय आम्ही. इकडे पाणी बघ इथे साठलंय मस्त. इकडे आम्ही ऍक्च्युली सायकल घेऊन आलतो इकडं, पण आता फोर व्हीलर आणले, पण जाऊया आपण. सागर इकडं बघ, हे कॉटेज बांधलेत. घ्याय
आई जेव्हा जमीन देईल तेव्हा
तवा बांधील ना.
देल देल आई देल, प्रेमाला आहे आई.
कुठं बांधील जमीन? जमीन नाही निकाल जमीन तवा राम देईल काय झाला?
राम देल ना.
राम आहे बा देईल बा.
राम दिला असता, राम ती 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 नसती घेतली.
चला चला, अजून आले नाही.
म्हणून गाडी तिकडे नव्हती लावायची काय?
आईच्या गावात.
हो वा, अजून जोर आला बा त्यांना. चांगल्या माणूस आहेत यार. हा अशोक.
सो त्यांनी पण लाईट मारली बघ. त्याला पण भारी वाटतंय. त्यांचं पण फ्री ऑफ कॉस्ट एंटरटेनमेंट होतंय.